नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवतोय kaju masala ग्रेव्ही. तर आज आपण ही भाजी बनवतोय यामागचं कारणसुद्धा तितकंच खास आहे, कारण बऱ्याच जणांना बऱ्याच प्रकारे काजूची भाजी कशी बनवायची पण त्याला वेळ काही कुणीच कमी सांगितलेला नाही, कमी वेळेत कशी बनवायची हे कुणीच सांगितलं नाही. पण मी तुम्हाला आज सांगणार आहे अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही ही मस्त अगदी चमचमीत ही काजूची मसाला भाजी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवू शकता. ते कसं, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. तसेच व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आता झटपट भाजी बनवायची म्हटलं झटपट व्हिडिओ तर दाखवलाच पाहिजे. त्यासाठी इथे एक बाऊल घेतला, तीन मोठ्या साईजचे अशा पद्धतीने कांदे आपण कट करून घेतलेले आहे. याचबरोबर दहा ते बारा काजू टाकायचे आहे. त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालत आहोत. त्यानंतर घालायचे आहे वीस ते बावीस लसणाच्या सोललेल्या पाकळ्या. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे दीड ते दोन इंच आल्याचे तुकडे कट करून घेतलेले आहे, एकदम बारीक आलं म्हणजे आलं परत मिक्सरमध्ये जाडसर राहत नाही. त्यानंतर तीन टोमॅटो घेतलेले आहेत, लाल आहेत, थोडे कमी लाल आहेत पण पूर्ण पिकलेले आहेत. तर इथे आपल्याला पूर्ण पिकलेल्या टोमॅटोचाच वापर करायचा आहे ग्रेव्ही बनवण्यासाठी. तर मी इथे सर्व टोमॅटोला अशा पद्धतीने कट मारून घेणार आहे, जेणेकरून आपला टोमॅटो आतपर्यंत एकसारखा शिजला जाईल आणि त्यामुळे आपली ग्रेव्ही एकसंध तयार होते. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही अगदी पोहे खायच्या चमच्याने दोन ते तीन चमचे जरी घातलं ना तरी पुरेसं होतं. त्यानंतर कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी घालायचं, कारण कुकर आपला कोरडा न ठेवता एक ग्लास पाणी घालून त्यावरती स्टँड ठेवलं, त्यावरती आपल्याला हे ग्रेव्हीसाठी टोमॅटो आणि कांदा शिजवून घ्यायचा आहे. तर चार शिट्ट्यामध्ये छान अशी ही ग्रेव्हीचा मसाला शिजला जातो. तर चला आपण आता इथे कुकर लावून याला चार शिट्ट्या करून घेऊया. चार शिट्ट्या झाल्या की बंद करायचं आहे. चार शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर गॅस बंद केला. त्यानंतर कुकरची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून घेतली आणि इथे छान असं टोमॅटोसुद्धा शिजलेलं आहे, तसंच कांदा सर्व जिन्नस व्यवस्थित शिजले गेलेत. त्यानंतर आपण आता हे साहित्य काढून घेणार आहोत एका ताटामध्ये, कारण असंच ठेवलं तर ते पटकन थंड होणार नाही. त्यामुळे मी इथं एका पसरट पसरट ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या टोमॅटोची वरची जी काचोळे आहेत ना ते काढून घ्यायचे आहे, म्हणजे ग्रेव्ही वाटत असताना ते तसेच राहतात, ते वाटल्या जात नाहीत. तर आता का आपण इथे टोमॅटोचे काचोळे काढून घेतले, कांदासुद्धा छान शिजलेला आहे आणि त्याच्या पाकळ्या अगदी सहज वेगळ्या होत आहेत. तर तुम्ही पाहू शकता कांदा एकदम ट्रान्सपरंट शिजलेला आहे.
तर आता हे आपण सर्व थंड करून घेणार आहोत. कांदा इथपर्यंत असा शिजायला हवा. तुम्हाला जर कुकरमध्ये लक्षात आलं नाही तर कांदा चेक करायचा आहे. त्यानंतर इथे सर्व आपलं थंड झालेलं आहे. त्या अगोदर इथे आलं, लसूण, काजू आणि कांदा एकत्रित बारीक वाटून घेणार आहे. टॅमॅटो व कोथिंबीर आपल्याला सेपरेट वाटून घ्यायची आहे, कारण ग्रेव्हीला व्यवस्थित आणि हॉटेलसारखी चव येण्यासाठी किंवा हॉटेलपेक्षाही जबरदस्त चव येण्यासाठी आपल्याला अशाच पद्धतीने सेपरेट ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. जर तुम्ही सगळं एकत्रित वाटलं तरीसुद्धा तुमच्या ग्रेव्हीची चव हवी तशी येणार नाही. तर तुम्हाला हॉटेलपेक्षाही भारी चवीची जर भाजी बनवायची आहे तर अशा पद्धतीने दोन प्रकारे ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल व तूप एकत्रित घालून घेतलेलं आहे. तर इथे तीन चमचे तेल घालून घेतलं आणि एक मोठा चमचा भरून तूप घालून घेतलं होतं. त्यामध्ये काही खडे मसाले घालून घेतलेले आहे. आता जे अवेलेबल खडे मसाले होते ते इथे मी घालून घेतलेले आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घालून घेऊ शकता. त्यानंतर इथे आपण कांद्याची बनवून घेतलेली ग्रेव्ही जी आहे ते यामध्ये घालायची आहे. आता ही ग्रेव्ही आपण परतत राहणार आहोत, पण गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. तर ग्रेव्हीची शाईन तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा ग्रेव्ही बनवायची आहे. ग्रेव्ही जितकी तुम्ही व्यवस्थित बनवाल तितकीच तुमची काजूची मसाला ग्रेव्ही छान लागेल. तर पहा इथे आता आपण टॅमॅटो व कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेली आहे. तर आता ती सुद्धा मी वाटून घेतलेली आहे. आता ही सुद्धा ग्रेव्ही यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे, कारण कांद्याची ग्रेव्ही आपण जवळपास पाच ते सहा मिनिटे परतवून घेतली होती. त्यानंतर टॅमॅटोची ग्रेव्ही यामध्ये घालून घेतली. आता पुन्हा एकदा पाच ते सहा मिनिटासाठी आपल्याला ही ग्रेव्ही चांगली तेल सुटेपर्यंत वाफवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी सात मिनिटामध्ये आपलं हे सर्व काम झालेलं आहे. तर आता झाकण ठेवून मधून मधून चेक करून आपल्याला ही ग्रेव्ही हलवून घ्यायची आहे. तर मी मधून मधून ग्रेव्हीला चेक करत करत हलवून घेणार आहे, कारण ग्रेव्ही खाली लागू शकते. त्यानंतर इकडे दुसऱ्या छोट्या तडका पॅनमध्ये मी इथे काजू जे आहे ते एक चमचा तुपामध्ये छान खमंग थोडेसे भाजून घेतलेले आहे. तर इकडे आपल्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर ग्रेव्हीने आपल्या पूर्ण तेल सोडलेलं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही आतपर्यंत छान अशी शिजल्या गेली, म्हणजे एकसारखी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ही ग्रेव्ही पुन्हा एकदा सुटलेल्या तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपली ग्रेव्ही मिक्स झाली की इथे आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहे. तर हा kaju masala आहे तो घरगुती मसाला, लाल तिखट, चिकन मसाला, मटन मसाला जो काही असेल घरामध्ये तो घालायचा, थोडीशी हळद घालायची आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाले आता प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळ्या क्वालिटीचे किंवा वेगळे वेगळे असतात, तर तुम्ही इथे ज्या म्हणजे वेगळे मसाले असतील तर ते सुद्धा इथे वापरू शकता. आता हे सर्व मसाले आपल्याला ग्रेव्हीमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. मसाला घातल्यानंतर अगदी परफेक्ट हॉटेलसारखी ग्रेव्ही दिसायला लागली. त्यानंतर चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं, मिक्स करायचं. इथे थोडासा कॅमेरा म्हणजे चालू करायचा राहून गेला, त्यामुळे आपल्याला इथला म्हणजे डायरेक्ट हलवताना दाखवता आलं नाही. तर मी इथे झाकण ठेवून घेतलेलं आहे. मीठ मिक्स करून घेतलं, त्यानंतर झाकण ठेवून चांगली तीन ते चार मिनिटं ही ग्रेव्ही पुन्हा एकदा अशा पद्धतीने हे केलेली आहे, शिजवून घेतलेली आहे. आणि त्यामुळे आता ग्रेव्ही जे आहे तर तेल त्यामधून सोडलेलं आहे आणि छान दाणेदार अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे, जशी हॉटेलमध्ये असते ना तशा प्रकारे. तर आता इथे आपण काजू घालून घेणार आहोत, जे आपण भाजून घेतले होते ते काजू यामध्ये घालायचे आणि मिनिट ते दीड मिनिटासाठी या ग्रेव्हीमध्ये आपल्याला ते काजू फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे शिजवून घ्यायचे आहे. त्यामुळे आपल्या ग्रेव्हीमधले मसाले तशीच टेस्ट आपल्या काजूलासुद्धा लागते आणि मग आपण जेव्हा भाजी खातो तेव्हा काजूचीसुद्धा तितकीच जबरदस्त टेस्ट लागते. एक मिनिट दीड मिनिटासाठी काजू यामध्ये मिक्स केले, त्यानंतर उकळतं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर आज आपण बनवत आहोत काजूचा मसाला, त्यामुळे हे काजूचा मसाला बनवत असताना खूप सारं पाणी यामध्ये घालायचं नाही. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून मिक्स करत आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला हे घट्टच ठेवायचे आहे, कारण ग्रेव्ही खूप पातळ जर तुम्ही केली तर दुसऱ्या मसाल्यासारखी ती जास्त घट्ट होत नाही. तर पहा अशा पद्धतीने ती आपल्याला घट्ट ठेवायची आहे. तर ही छान अशी घट्ट आहे. आता आपल्याला हिला पाच मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटं भाजी छान शिजली की अगदी हॉटेलपेक्षाही जबरदस्त तयार होते. तर इथे तुम्ही पाहू शकता तीन तीन मिनिटानंतरच छान अशी आपल्याला पाहिजे तशी तरीसुद्धा आपल्या भाजीला आलेली आहे. तर मी जास्त प्रमाणात तरीची भाजी इथे बनवलेली नाही. तर तुम्ही हॉटेलमध्ये सुद्धा पहा की जास्त तरी नसते, आवश्यकतेपेक्षा जास्त तरी जर असेल तर ती भाजीसुद्धा खायला एवढी चविष्ट लागत नाही. त्यामुळे यामध्ये तेल, तूप, बटर जे काही वापरणार असाल ते सुद्धा प्रमाणातच वापरायचं, म्हणजे आपल्या भाजीची टेस्ट तितकीच अफलातून लागते. तर भाजी छान अशी शिजलेली आहे आणि तुम्ही भाजीचा थिकनेस पाहू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा ही ग्रेव्ही बनवायची आहे. आमच्या घरी तर सगळ्यांनी ही ग्रेव्ही खूपच आवडीने खाल्ली, कारण इतकी टेस्टी ही भाजी झाली होती. तर मला जीव ओतून असं सांगावं असं म्हणजे कसं सांगू असं झालं होतं की ही अशा पद्धतीने तुम्ही अगदी वेळ वाचवून सुद्धा इतकी चविष्ट भाजी बनवू शकता. तर चला, मस्त अशी काजूची ग्रेव्ही मसाला भाजी तयार आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर तुमच्या नातेवाईकांसोबत रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. तसेच तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच रेसिपी आपल्या चॅनलवरती येत राहतात. भेटूया नवीन एका रेसिपीसह.